राजपत्रित अभियंता संघटनेच्या वतीने देखणी व काम बंद आंदोलन 1 ऑक्टोबर रोजी करण्यात येणार आहे. जलसंपदा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियांत्रिकी सेवेची पुनर्रचना करण्याची प्रक्रिया गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. जीआरच्या स्वरूपातील ही सेवा नियमित सामान्य प्रशासन विभागाच्या मार्गदर्शक तत्व प्रणालीशी विसंगत आहे. पदोन्नतीच्या अभियंत्याला प्रशासनाने न्याय देत त्याला पदोन्नती द्यावी, त्यावरती कोणताही रोख लावू नये या मागणीकरता हे आंदोलन करण्यात येणार आहे.
साहेबांनी सांगितलेलं जी तज्ज्ञ समिती झाली होती, त्या तज्ज्ञ समितीनं हे विचारात घेऊन ते पद डायरेक्ट रिक्रुटमेंटचे कमी केलेले आहेत. ॲक्च्युली त्यांच्या शिफारशीचे आहेत, पण ते लागू झालं नाही अजून.
आणि तज्ज्ञ समितीचा जो अहवाल आहे तो साप्रवीचे जे नियम आहेत, साप्रवीची नियमावली आहे. जीएडीनं सेवा नियम कसे असावे याची पुस्तिका काढली 25 पानाची. त्या 25 पानाच्या पुस्तिकेमध्ये जी नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीप्रमाणेच तज्ज्ञ समितीचा अहवाल आहे. तथापि शासन ते लागू करत नाही. शासनानं त्याच्या विपरीत जर कुठल्याही प्रकारचे RR काढले, सेवा नियम काढले, तर दुसऱ्या दिवशी त्याला कोर्टामध्ये चालना होऊ शकते, कारण ते जीएडीच्या नियमावलीशी विसंगत आहे.